आज प्रवक्ता अकॅडमीच्या वतीने जिल्हास्तरीय ग्रामर कॉम्पिटिशनच्या पारितोषिक वितरण सोहळ्याचं आयोजन उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांच्या इंग्रजी व्याकरणातील प्रावीण्य आणि स्पर्धात्मक वाढविण्याच्या उद्देशाने ही स्पर्धा घेण्यात आली होती. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी प्रवक्ता अकॅडमीचे संस्थापक रवींद्र पाटील, भारत आणि नेपाळ, टायगर इंटरनॅशनल स्कूलचे प्रिन्सिपल पी एस पाटील, प्रवक्ता अकॅडमीचे संचालक विशाल पाटील, कजगाव ब्रांच, प्रवक्ता अकॅडमीचे संचालक गोपाल राठोड, जामनेर ब्रांच, तसेच प्रवक्ता अकॅडमीचे प्राचार्य मंगेश पवार उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष उत्साह प्राप्त झाला. स्पर्धेत विजेत्यांना आकर्षक पारितोषिके देण्यात आली. पहिला क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्याला सायकल प्रदान करण्यात आली. दुसरा क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला ट्रॉफी तर तिसरा क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यालाही ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. याशिवाय स्पर्धेत सहभाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मेडल आणि प्रमाणपत्रे देऊन त्यांचं प्रोत्साहन करण्यात आले. मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना सांगितले की अशा प्रकारच्या शैक्षणिक स्पर्धा विद्यार्थ्यांच्या ज्ञानवृद्धीसोबत आत्मविश्वासही वाढवतात. प्रत्येक विद्यार्थ्याने नियमित सराव करून आपली भाषा कौशल्ये अधिक परिपूर्ण करावीत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगेश पवार यांनी केले, प्रभावीपणे पार पाडले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी आणि यशस्वी ठरला.
Principal sir of Tiger International School, P S Patel sir, then our Kasgaon branch head Vishal Patel sir, our Pravakta Academy's principal Mangesh Pawar sir, vice principal, all teachers, staff, and dearest parents you have here for their uh, just watching the achievements in district level competition, and all my students. We knows very well we have taken the district level competition, and in that competition uh, near about two hundred student has participated. जवळपास दोनशे विद्यार्थ्यांनी सहभागी तिथे नोंदवला होता आणि त्याच्यामधून आपण दोन गट केले होते, एक पाच ते सात आणि आठ ते दहा. अशा गटांमधून आपण पहिले तीन विद्यार्थ्यांना मोठे पारितोषिक आणि जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना आपण सर्टिफिकेट्स डिस्ट्रिक्ट लेवलचं आणि एक मेडल अशा पद्धतीने आज डिस्ट्रीब्युशन आहे. जे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने एक, दोन, तीन नंबर मिळवला आहे, first prize bicycle, second trophy आहे आणि then trophy आहे, सर्टिफिकेट ट्रॉफी, सर्टिफिकेट बायसिकल अशा पद्धतीने दोघेही ग्रुप्सला आपण आज देणार आहोत. तर ह्या कॉम्पिटिशनच्या मागचं जे उद्दिष्ट आहे ते तुम्हालाही माहिती व्हायला हवं, नाहीतर फक्त कॉम्पिटिशन होती आणि आप भाग घेतला हा विषय नाहीये. आता कॉम्पिटिशन घेताना आपण काही गोष्टी इथं मी नमूद करू इच्छितो. पालक आहेत, जेव्हा आपण कॉम्पिटिशन अनाऊन्स केली त्याच्या दहा दिवसा अगोदर सर्व मुलांना जवळपास पंचवीस प्रश्नपत्रिका दिल्या आणि त्या प्रश्नपत्रिका व्हेरियस टाईपच्या होत्या आणि त्याच्यातून एक प्रश्नपत्रिका आपण सिलेक्ट केली. म्हणजे जवळपास ह्या कॉम्पिटिशनचा मागचा हेतू होता की विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा.
जे टॉपिक्स मागे राहतात ते मागेच राहतात. त्यांच्याकडे आजचा विद्यार्थी हा रिव्हिजन करत नाही सरसपाट. आता मला असं वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.